Lions Club of Khopoli, खोपोली police station, महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्र बोरघाट आणि हेल्प फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने समर्पण ब्लड बँक यांच्या सहकार्यानं काल रक्तदान शिबिर आणि स्वच्छ भारत अभियान खोपोली पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मोठ्या उत्साहात पार पडले. या उपक्रमाचं उद्घाटन लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे अध्यक्ष लायन्स अविनाश राऊत, खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्र बोरघाटचे पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील. या रक्तदान शिबिरामध्ये लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे पदाधिकारी, खोपोली पोलीस स्टेशन आणि महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्र बोरघाटचे अधिकारी आणि कर्मचारी तसंच हेल्प फाउंडेशनचे सदस्य यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. रक्तसंकलनाची जबाबदारी समर्पण ब्लड बँक यांनी यशस्वीरित्या सांभाळली आहे. रक्तदानासोबतच परिसर स्वच्छतेचा संदेश देत स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छता उपक्रम सुद्धा राबवण्यात आलाय. समाजहिताच्या ह्या दुहेरी उपक्रमाचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे. पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये झाल्यामुळे ह्या शिबिराची विशेष चर्चा सुद्धा होतीये. लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे सचिव लायन निजामुद्दीन जळगावकर, खजिनदार लायन अरुण कासार, उपाध्यक्ष लायन शैला मेहता, हेल्प फाउंडेशनचे विजय भोसले यांच्या मार्गदर्शनामध्ये हे शिबिर यशस्वीरित्या पार पडले. गिव्ह ब्लड सेव्ह लाईफ या संदेशाला साकार देत समाजासाठी राबवण्यात आलेल्या हे रक्तदान शिबिरातनं अनेकांना जीवनदान सुद्धा मिळणार आहे.